मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आताच आली मोठी ब्रेकिंग न्यूज. EPS अंतर्गत इतकी रुपये किमान पेन्शन उपलब्ध होणार का? जाणून घ्या अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन वाढवण्याच्या मागणीला सरकारने प्रतिसाद दिला आहे. सध्या EPS 1995 जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे चालवले जाते, त्यांच्या सदस्यांना दरमहा 1000ची किमान पेन्शन प्रदान करते. लोकसभेत पेन्शन वाढीचा मुद्दा. मित्रांनो, लोकसभेचे खासदार उमेश भाई यांनी EPS अंतर्गत किमान पेन्शन रक्कम वाढवण्याच्या सरकारच्या योजनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. EPS pension किती वाढवता येईल आणि ती कधी लागू होईल असा सवालही त्यांनी केला. याशिवाय त्यांनी दावा न केलेल्या भविष्य निर्वाह निधी आणि पेन्शन रकमेची माहिती देखील मागितली आणि सरकार कर्मचाऱ्यांना परत करण्याचा विचार करत आहे का अशी विचारणा केली. सरकार पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता लागू करेल का आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम PSU मधील कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS अंतर्गत आणण्यासाठी नियम शिथिल केले जातील का हे देखील खासदाराला जाणून घ्यायचे होते. कामगार आणि रोजगार मंत्री यांचे निवेदन. या प्रश्नांना उत्तर देताना कामगार व रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले की सरकार किमान पेन्शन वाढविण्याचा विचार करत आहे, परंतु सध्या कोणतीही रक्कम किंवा कोणतीही कालमर्यादा निश्चित केलेली नाही. किमान पेन्शन वाढविण्याबाबत सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. मंत्री म्हणाले, EPS 1995 ही स्वयं वित्तपोषित योजना आहे, ज्यामध्ये पगाराच्या 8.33% नियोक्ता आणि 1.16% केंद्र सरकारद्वारे योगदान दिले जाते. या योजनेतील सर्व फायदे या जमा केलेल्या रकमेतून दिले जातात. त्यांनी पुढे माहिती दिली की या योजनेत अशा अर्थसंकल्पीय सहाय्याची तरतूद नसली तरी सरकारने याआधी अर्थसंकल्पीय सहाय्य देऊन किमान निवृत्ती वेतन दरमहा 1000 पर्यंत वाढवले होते. किमान पेन्शन वाढविण्याबाबत सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. मंत्री म्हणाले, EPS 1995 ही स्वयं वित्तपोषित योजना आहे, ज्यामध्ये पगाराच्या 8.33% नियोक्ता आणि 1.16% केंद्र सरकारद्वारे योगदान दिले जाते. या योजनेतील सर्व फायदे या जमा केलेल्या रकमेतून दिले जातात. त्यांनी पुढे माहिती दिली की या योजनेत अशा अर्थसंकल्पीय सहाय्याची तरतूद नसली तरी सरकारने याआधीही अर्थसंकल्पीय सहाय्य देऊन किमान निवृत्तीवेतन दरमहा 1000 पर्यंत वाढवले होते. दावा न केलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यांचे तपशील पहा मित्रांनो.
मंत्र्यांनी स्पष्ट केले की EPF खात्यांमध्ये दावा न केलेली रक्कम नाही. तथापि काही खाती निष्क्रिय श्रेणीमध्ये येतात, ज्यासाठी दावेकर्ते अस्तित्वात आहेत. 31 मार्च 2024 पर्यंत अशा खात्यांमध्ये 8,505.23 कोटी इतकी रक्कम आहे. गेल्या 3 वर्षात निष्क्रिय खात्यामध्ये 7,576 कोटींचे दावे निकाली काढण्यात आले आहेत. पेन्शनमध्ये महागाई भत्त्याची मागणी. मित्रांनो, महागाई निर्देशांकाच्या आधारे EPSची मासिक पेन्शन जोडण्याची मागणी सरकारने अशक्य असल्याचे म्हटले आहे. 2018मध्ये एका उच्चस्तरीय समितीने यावर विचार केला होता, परंतु ही स्वयं अर्थसहाय्यित योजना असल्याने ती व्यावहारिक असल्याचे आढळले नाही. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.